हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर तुम्ही म्हणता ना आम्ही कुठं चाललोय, तर आम्ही चाललेलो आहे आमच्या ताईंकड. तर दैठण्या गुंजाळला आम्ही चाललेलो आहे. तुम्ही म्हणता ना, दर टायमाला त्यांच्याकडे जाता रोप आणायला, आम्ही चाललोय त्यांच्याकडे रोप आणायला. तर त्यांचं उरलं होतं रोप, आमच्याकडं वावर पण होतं मोकळं. म्हणलं चला त्यांचं रोप घेऊन येऊ मग.
विकत म्हण विकत.
आणि आम्ही लावून घ्यायचंय. तर मग देऊ काहीतरी त्यांना थोडंफार आणि घेऊन येऊ. तर आजी, मी, दादा आणि आमच्या छोकूचे पप्पा आम्ही चाललेलो एवढे जण. बघा, आमच्या पप्पांना आता गाडी यायला लागली बघा मस्त पैकी. खूप दिवसापासून माझी इच्छा होती ह्या शीटवर आणि त्यांच्या सोबत बसायची, तर ती इच्छा पण त्यांनी माझी पूर्ण केली. तर चला आता आपण जाऊ. बरेच लांबवर आलेलो आहे आम्ही आता. आता जाणार आहे तिथपर्यंत. पोहोचल्यावरती रोप बीप उपटून ताईंचे दोन तीन सारे पण लावायचे, तेवढे लावून मग आपण येणार आहे परत पारनेरला. तर चला, उद्या आपल्याकडे लागवड पण आहे आपली आणि बाया पण येणार आहेत लावायला कांदे, आपल्या टोळीतल्याच बायका आहेत. तर चला मग भेटू आपण आता दैठण्यात गेल्यावर. बघा, आलो आतेबाईच्या घरी. पहिलं आलो नाही कुठं तर जेवायला बसलो बा मटणाव हे. दाद्या, मज्जा आहे राव तोय बा. तर चला या तुम्ही जेवायला, मटण खायला. आम्ही घेतो जेवून आता आणि जातो रुवाप उपटायला. मटणाव ताव खाऊन आता आम्ही निघालेलो आहे वावरात. किती खाल्लं मटण दादा?
लय खाल्लं.
कस काय झालं मग आतेबाईन केलेलं?
भारी झालं.
तर लय भारी केलं आतेबाईनी मटण. आम्ही सगळ्यांनी खाल्ले. आता चाललोय वावरात. आता तिथं रोपाव जाऊन ताव काढितो उसा. <laughs> चला मग आता.
मटणाचा ताव निघला पाहिजे ना.
मटणाचा ताव निघला पाहिजे ना. <laughs> मटणापुरतं काम तरी करा आता.
यांनी नाही भरलं बाय अजून फक्त.
उपटा रपा रपा रोप.
आधीच लागत होता हो. आता काही नाही.
आधी पाणी नव्हतं त्यांना.
हा, फुलं आधी, आता.
बांधा ना पटापटा.
तू व्हिडिओ घे पाहिला.
दादू, कांद्यावर नको पाय देऊ.
आम्ही बस येत.
चार साऱ्यातले तीन सारे उपटून झाले, एक सारा राहिलाय. किती गोण्या भरल्या सगळ्या? सहा ना? ही सहावी गोणे. गचुंड बांधून दोन गोण्या आणि टाचून चार गोण्या. दोन सारे लावून घेतले लगेच, दोन राहिले आता.
वाया पाहिजे होतं पण त्या झाला.
आता उशीर झाला ना आपल्याला.
सोयीचं झालं नाही पण. त्यांचं एक झंझट गेला असतो बाई.
जाऊ दे बरोबर.
ते बाजरीच
देव बाबांचा येळा घे दे आणि तेवढा फक्त हा जाताना.
देऊन टाक.
चला घ्या आपल्या पिशव्या आता.
हे बाटली ते पिशवी आण आता काय एवढं बाटली ते आण कसं ते मळ्यात होत्या.
इथं पात अशी कापून.
शिकायचं होतं ग.
काय?
येळा.
हा चालू काम नाही.
चला आता मस्त कांदे येत बघा, आमचे ताईंचे कांदे कसे आहेत.
त्यांनी माणूस कापायचं नाही.
त्यांनी तिथं नाही त्यांनी
तणनाशक मारले आज आकाश दादांनी. शेवग्याला शेंगा आहे का?
नाही नाही.
चला मग आता.
अशी आडी.
चालण्या बसायचं ना.
हा टाक तू कसं बी टाक.
पंजाबला नांदेडला काय पाऊस झाला, किती माणसं गेले बाबा बाबा पंजाबहून तिकडून
कोमा कोंबी केली
लांब
पाणी येतं सगळं,
बघा इकडं.
घ्या बरं कोपऱ्यावाशी हिराप.
लय पाऊस.
आपल्याला आहे.
एक गोण राहिली आता, कुठंतरी ऍडजस्ट करते.
हा तरी जमल. हा घ्या घ्या हिराप घ्या.
पप्पा, ही वाली इथं टाकाय पाहिजे होती आणि ही इथं टाकाय पाहिजे होती.
मग तसं करायची.
हा.